सकाळपासून एकटाच आहे या ठिकाणी या मैदानाचा निकाल देतोय.
वळा पहिला सिमी वळा या मैदानातला. आहो घ्या गती घ्या, सोडा गाड्या सोडा.
काय होतंय आसिफ भाई, सलीम भाई, थोडीशी गती घ्या, कारण पावणे चार वाजले, चार वाजता तरी सेमी संपले पाहिजेत. थोडीशी गती घ्या. वातावरणामध्ये बदल झाला, वातावरणात गारवा तयार झाला, पाऊस कधी येऊ शकतो. अशी शिस्त काळाची गरज आहे. मैदान रोज बघतोय, रोज पाहतोय, परंतु टाचणी पडली तरी आवाज येईल अशी शांतता.
वळा
धन्यवाद आहे मुंबई ग्रामस्थ, बैलगाडी मालक, चालक, कारण आपण आज या ठिकाणी शिस्त धावली आणि या शिस्तीतनं आज या ठिकाणी मैदान पार पडतंय.
निकाली या ठिकाणी पंच सज्ज झाले, वर ड्रोन सज्ज झाला. पहिला सिमी या ठिकाणी सुटतोय. पहिला या ठिकाणी मान कुणाच्या नशिबी. काही क्षणाचा उदय एका लाखाकडे वाटचाल चालू झाली.
आठ नामवंत बैलगाड्या आणि त्यातला एक ठरणार फायनलला पात्र आणि सात बैलगाडी मालकांना अपयश पदरी पडून या ठिकाणी घरी जायचं आहे. परंतु खेळ आहे, हार आणि जीत आहे. या खेळामध्ये नाण्याला दोन बाजू असतात, एक हार आणि एक जीत. जिंकणाऱ्यानं हुरळून जायचं नाही आणि हरणाऱ्यानं हतबल व्हायचं नाही. उद्या नव्यानं प्रयत्न करून या ठिकाणी मैदानामध्ये उतरायचं आहे.
हल्ला तर उरता एक खाली. अय बैलगाडी मालक करा, गाड्या उभ्या करा.
लखन ड्रायव्हर खाली चला.
अय वळवळ करणार अजिबात या ठिकाणी वळवळ करायची नाही. सोडा गाड्या सोडा. पहिला सिमी सुटतो या मैदानातला. डोळ्याचं पारणं फिटणारी काटा किर्रसी लढत पहिला मिळणार आहे.
अय ते कॅमेऱ्याचं स्टेज वाकलंय बघा, कॅमेरा
हो, कॅमेऱ्याच्या स्टँडवरती उतरावं खाली त्यांना. कॅमेरामॅन
सगळं वाकलंय खाली, येईल खाली कॅमेरा सकाट.
झेंडा पंच आसिफ सोडा, पहिला सेमी सोडायचा आहे.
karjat च्या या माळावरती निसर्गानं परिपूर्ण नटलेलं हे गाव आणि आजचं हे कर्जतकरांचं सौंदर्य.
सुटला पहिला सेमी या मैदानातला सुटला आणि आठ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
सुटला.
आठ गाड्या पळतात, आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिल्या सेमीचा सेमीचा विजेता?
कोण लढत चालू आहे. पलीकडे या ठिकाणी टिटवी पळतोय, अलीकडे शंकर आहे, मधी लढाय, दोघात लढत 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 शेवटला कुणी बाजी मारली.
अलीकडं शंकर पाला, मध्ये लाडू पाला, पलीकडं टिटवी पळाली.
तिघात काटा किर लढत झाली.
आणि निकाल गेला केटीसी कडा.
निकाल गेला केटीसीच्या कॅमेऱ्यामध्ये, कारण लढत तशी पाहायला मिळाली. शेवटपर्यंत मागे पळत होता, शेवटला टाप टाकला का आणि टाप कुणी टाकला? अलीकडे शंकर, मधी लाडू आणि पलीकडे टिटवी, तिघात काटाकीर लढत झाली.
लढत झाली तिघात. अलीकडे शंकर, मध्ये बादल आणि पलीकडे टिटवे.
मधी बादल पाहिला,
तिघात काटा किर लढत झाली. पंचाचा पण आता कस पणा लागणार आहे. सोडा.
शंकर बादल की टिटवी, तिघात लढत.
अय मधनं चालणार. माग दोन वेळा या मैदानातला.
सगळ्यांच्या नजरा आता स्क्रीन लागल्या.
सुमित
पुढं लक्ष लावा, निकाल मिळणारच आहे.
सा सेमी फायनल एकचा निकाल. तीन गाड्या त्या ठिकाणी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी विजय पात्र केला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आय गावदेवी प्रसन्न रितू रणदीप साईड मडवे दातवले या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. रितू रणदीप शेठ मढवी दातिवलीकरांचा अर्जुन पाला आणि अर्जुन सोबत कुमारी सोती सुनील शेठ भोर गोलेवलीकरांची टिटवी पाली. गाडी फायनल साठी सज्ज. गाडीचा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीकर.
पहिला पहिला या ठिकाणी मानकरी मिळाला अर्जुन आणि टिटवीच्या रूपात. दुसरा मान कुणाच्या नशिबी? वळा दोन वळा या मैदानातला. सोडा.